नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा स्पर्धा परीक्षेसाठीच्या मार्गदर्शक व्हिडिओमध्ये. आज आपण संख्यापद्धती या मुख्य घटकांतर्गत समविषम संख्येच्या संदर्भात काही मूलभूत गोष्टी अर्थात बेसिक गोष्टी समजून घेणार आहोत. सुरुवात करतोय आपण समसंख्यापासून. तर समसंख्या आणि विषम संख्या, तर समसंख्या कशा ओळखायच्या किंवा समसंख्येच्या संदर्भात गणितामध्ये जे काय वास्तव आहे, काय फॅक्ट्स आहेत ते आपण समजून घेऊया. एकक स्थानचा अंक, समसंख्येच्या एकक स्थानचा अंक, समसंख्येच्या एकक स्थानचा अंक ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य हे अंक असतात त्या संख्यांना आपण समसंख्या असे म्हणतो. कोणते अंक मी रिपीट करतोय, ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ, शून्य हे अंक असतात त्या संख्यांना समसंख्या असे म्हणतात. आता पुढची गोष्ट आपण पाहून घेणार आहोत, दोन क्रमाने येणाऱ्या समसंख्या. दोन क्रमाने येणाऱ्या समसंख्येमध्ये दोनचा फरक असतो किंवा दोनचा अंतर असतं. उदाहरणार्थ आपल्याकडे पहिली दोन समसंख्या आहे आणि त्याच्यानंतरची चार क्रमाने येणारी समसंख्या आहे, या दोन्हीत फरक कितीचा आहे तर दोनचा आहे. समजा आपण मोठी संख्या बघू अठ्ठ्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव नंतर येणारी एक मोठ क्रमाने येणारी समसंख्या आहे शंभर, या दोन्हीमध्येही दोनचा फरक आहे. अशाच पद्धतीने आपण समजा पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव ही समसंख्या घेतली तर त्याच्या पुढे येणारी क्रमाने संख्या असणार आहे पाच हजार आठशे आणि याच्यामध्ये सुद्धा दोनचंच अंतर असणार आहे. म्हणजे दोन क्रमाने येणाऱ्या समसंख्येमध्ये दोनचा फरक असतो किंवा त्या दोन न वाढत जातात किंवा त्यांच्यामध्ये दोनचं अंतर असतं. त्यानंतर समसंख्येच्या बाबतीतली आपल्याला आणखीन एक माहिती पाहिजे आहे. जर एखाद्या समसंख्येला आपण दोन न भागलं तर भाग हा पूर्ण भाग जातो आणि बाकी शून्य उरते. म्हणजे एखाद्या समसंख्येला जर दोन ने भागले तर बाकी शून्य उरते, अर्थात दोन ने समसंख्यांना निशेष भाग जातो. निशेष म्हणजे बाकी उरत नाही किंवा शून्य उरते. आता याच्यानंतर आपल्याला दुसरी माहिती अशी बघायची आहे की समसंख्या व गणिती क्रिया, म्हणजे दोन समसंख्येच्या बाबतीत जर दोन समसंख्या घेऊन गणितातल्या ज्या मूलभूत क्रिया आहेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, या क्रिया केल्यानंतर काय घडतं. आता हे सांगण्यामागचा हेतू आहे की बऱ्याच वेळा स्पर्धा परीक्षांना या घटकावर आधारित संख्यात्मक गणित गणित न विचारता विधानात्मक गणित विचारलं असतं, कोणतं विधान सत्य आहे किंवा कोणतं विधान असत्य आहे. त्यासाठी आपल्याला या बेसिक गोष्टी माहित पाहिजे. दोन समसंख्यांची बेरीज, दोन समसंख्यांची बेरीज नेहमीच समसंख्या असते. मग हे विधान सत्य आहे का नाही हे पडताळून पाहिजे. सगळेच उदाहरण विधान आपण पाठ करत बसणार आहोत. आपण काय करू, छोट्या दोन सम समसंख्या घेऊ, एक दोन आणि एक दहा, यांची बेरीज केली तर बेरीज किती आली, बारा आली. थोड्याशा मोठ्या समसंख्या घेऊ, तीस अठ्ठेचाळीस, यांची बेरीज केली, यांची बेरीज पण अठ्ठ्याहत्तर म्हणजे समसंख्या आली. म्हणजे दोन समसंख्यांची बेरीज नेहमीच समसंख्याच असते. त्याप्रमाणे दुसरी क्रिया, दोन समसंख्यांची वजाबाकी. आपण ह्याच या सुद्धा विधानाची सत्यता छोटंसं उदाहरण छोट्याशा समसंख्या घेऊन पाहणार आहोत. दोन समसंख्यांची वजाबाकी नेहमीच समसंख्या असते. आपण छोट्या समसंख्या घेऊन बघूया. आठ वजा चार, दोन्ही समसंख्या आहेत आणि वजाबाकी केली, उत्तर आलं चार. थोड्याशा मोठ्या समसंख्या घेऊया, शहाण्णव वजा अठ्ठेचाळीस, दोन्ही समसंख्या आहेत आणि त्यांची वजाबाकी करतोय. सोळा मधून आठ गेले आठ उरले, नऊ मधून पाच गेले चार उरले, आलेली संख्या सुद्धा समसंख्या आले. अशा पद्धतीने आपण विधानाची सत्यता छोटी छोटी उदाहरणं घेऊन पाहू शकतो, विधानं पाठ करण्याची गरज नाही. म्हणजे दोन समसंख्यांची वजाबाकी नेहमीच समसंख्या असते, हेही विधान आपण सत्यता पडताळून पाहिले. दोन समसंख्यांचा गुणाकार नेहमीच सम असतो. आपण ते पण उदाहरण छोट्याशा संख्या घेऊन सत्यता पडताळून पाहू शकतो. समजा चार गुणिले दहा, दोन समसंख्या आहेत, त्यांचा गुणाकार केला, गुणाकार आला चाळीस. आणखीन एक उदाहरण बघूया आपण, सोळा गुणिले आठ, सोळा आठ आठ संग अठ्ठेचाळीस, आठशे गेले चार, आठ एका आठ आणि चार बारा, एकशे अठ्ठावीस. गुणाकाराचं उत्तर सुद्धा समसंख्या झालं. म्हणजे दोन समसंख्यांची बेरीज केली उत्तर समच येते, दोन समसंख्येची वजाबाकी केली उत्तर समसंख्येचे येते, दोन समसंख्यांचा गुणाकार केला उत्तर समसंख्याचे येते. परंतु चौथीची गणितातली मूलभूत क्रिया आहे दोन समसंख्यांचा भागाकार. आता भागाकार होण्यासाठी पहिल्यांदा दिलेल्या दोन संख्यातून छोट्या संख्येनं मोठ्या संख्येला भाग जाणं आवश्यक आहे, तर आपण त्याचा नियम करू शकतो. मग समजा आपण छोटी संख्या घेतली चार, सॉरी छोटी संख्या दोन घेतली आणि मोठी संख्या चार घेतली, भागाकार केला बे एक बे बे दोन्ही चार. छोट्या संख्येने मोठ्या संख्येला भाग घातला, समसंख्या उत्तर आलं. परंतु माझ्या थोडंसं निरीक्षणात असं येत आहे बघा, अठ्ठावीस भागिले चार, दोन संख्या द्या, समसंख्या द्या आणि यांचा भागाकार केला, छोट्या संख्येला मोठ्या संख्येला भाग जातोय, चार सत्तर अठ्ठावीस. म्हणजे जर दोन समसंख्यांचा भागाकार केला, अर्थात दिलेल्या समसंख्येतून छोट्या संख्येने मोठ्या संख्येला भाग जात असेल तर उत्तर निश्चितपणे आपण सांगू शकत नाही समसंख्या येते का विषम संख्या येते. कधी समसंख्या उत्तर असू शकतं, कधी विषम संख्या उत्तर असू शकतं. आणि मग या विधानावर आधारित आपल्याला काही उदाहरणं परीक्षेला याचं उपयोजनात्मक विचारलेले असतात. अशा प्रकारची माहिती आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे किंवा अशी विधानं दिलेली असतील परीक्षेला तर त्या विधानांची छोटी छोटी गणितं घेऊन आपण सत्यता पडताळून पाहू शकतो. आणि मग विधानावरचा जो प्रश्न ऐन टायमाला आपलं पाठांतर नसल्यामुळं गोंधळ उडून चुकतो, तो चुकण्याची शक्यता आपण कमी करू शकतो. यानंतर आपल्याला आता विषम संख्येच्या संदर्भात बेसिक गोष्टी माहीत करून घ्यायच्या आहेत. विषम संख्येच्या संदर्भात आपण आता माहिती माहिती पाहणार आहोत. एकक स्थानचा अंक, ज्या संख्येच्या एकक स्थानचा अंक एक, तीन, पाच, सात, नऊ या प्रकारचा असतो त्या संख्यांना आपण विषम संख्या असं म्हणतो. उदाहरणार्थ आपण पाहू शकतो एक आहे, तेरा आहे, तीन हजार सातशे नव्याण्णव आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानचा अंक एक, तीन, पाच, सात, नऊ यांच्यापैकी येतो त्या संख्येना आपण विषम संख्या असं म्हणतो. आता विषम संख्येचा दुसरा दुसरी माहिती आपल्याला पाहिजे आहे. दोन क्रमवार विषम संख्यामध्ये दोनचा फरक असतो. आपण बघूया एक आणि तीन क्रमवार विषम संख्येत फरक कितीचा आहे? दोनचा आहे. अकरा आणि तेरा फरक कितीचा आहे? दोनचा आहे. एक्क्याण्णव आणि त्र्याण्णव कितीचा फरक आहे? दोनचा आहे. सत्तेचाळीस आणि एकोणपन्नास कितीचा फरक आहे? दोनचा फरक आहे. अर्थात दोन क्रमवार विषम संख्या पुढे जात असतील तर दोन न वाढतात, मागे येत असतील तर दोन ने कमी होतात, म्हणजे दोनचा फरक त्यांच्यामध्ये असतो. पुढे जर समजा आपण विषम संख्येला दोन न भागलं तर विषम संख्येला दोन ने भागल्यास पूर्ण भाग जात नाही आणि बाकी एक उरते. नेहमी विषम संख्येला दोन न भागल्यानंतर बाकी ही एकच उरते. आता विषम संख्या आणि त्यावरील गणिती क्रिया. दोन विषम संख्यांची जर बेरीज केली तर ती समसंख्या असते असे इथे विधान आहे. आणि विधानाच्या स्वरूपात परीक्षेला प्रश्न विचारले गेलेले आहेत, विचारले जाण्याची शक्यता आहे किंवा काही ट्रेंड बदललेले आहेत, प्रश्न वेगळ्या स्वरूपात विचारला जाऊ शकतो. मग या विधानाची आपण सत्यता पडताळून पाहू शकतो. छोट्या दोन विषम संख्या घेतल्या, एक अधिक तीन उत्तर आलं चार, किंवा थोड्याशा मोठ्या संख्या घेऊन बघू आपण, सदोतीस अधिक एक्केचाळीस, सात आणि चार आठ, चार आणि तीन सात अठ्ठ्याहत्तर. थोड्या मोठ्या संख्या घेऊन बघू, एकशे तेवीस अधिक तीनशे पस्तीस, तीन पाच आठ, दोन आणि तीन पाच, तीन आणि एक चार. म्हणजे दोन विषम संख्यांची जर बेरीज केली तर ती नेहमी काय येते? समसंख्या येते. आणि मग आपण अशा विधानाची विधानं पाठ न करता छोटी छोटी उदाहरणं घेऊन त्याची सत्यता पडताळायची. एक दोन उदाहरणं घ्यायची, वेगवेगळ्या संख्या घेऊन उदाहरणं घ्यायची, मग हे पाठांतराचा त्रास वाचतो. दोन विषम संख्यांची वजाबाकी. आता दोन विषम संख्यांची वजाबाकी आपण छोट्या उदाहरणापासून बघूया. सात वजा पाच, उत्तर आलं दोन. त्र्याण्णव वजा सत्तेचाळीस, तेरातनं सात गेले उरले सहा, नऊ मधून पाच गेले उरले चार, सेहेचाळीस. इथं दोन आहे, इथं सेहेचाळीस आहे. पुढे मोठी संख्या घेऊन बघू. चारशे नव्याण्णव वजा दोनशे सतरा, नऊ मधून सात गेलं दोन, नऊ मधून एक गेलं आठ, चार मधून दोन गेले दोन. हे नमुना दाखल उदाहरण आहे, ह्या संख्या घ्यावा असं नाही, परंतु याची या विधानाची सत्यता आपण पडताळतो. इथं सम आलंय, इथं सम आलंय, इथं सम आलंय, म्हणजेच दोन विषम संख्यांची वजाबाकी नेहमी कशी असते? समसंख्येच्या स्वरूपात असते. आता पुढची क्रिया गणितातली जी आहे, दोन संख्यांची दोन विषम संख्यांचा गुणाकार. हेही आपण काय करायचं, छोट्या छोट्या संख्या घेऊन उदा विधानाची सत्यता पडताळून पाहायची आहे. समजा एक आणि तीन ह्या दोन विषम संख्या द्या आणि त्यांचा गुणाकार केला, आलं उत्तर तीन. थोड्या मोठ्या घेऊन बघू. अकरा गुणिले तेरा, दोन विषम संख्या द्या, त्यांचा गुणाकार केला, अकरा त्रिक तेहतीस, हातचे गेले तीन, अकरा एक अकरा आणि तीन चौदा. थोड्या मोठ्या संख्या घेऊन बघू. सत्याहत्तर गुणिले एकोणपन्नास, नवा सत्तर त्रेसष्ट, हातचे गेले सहा, नवा सत्तर त्रेसष्ट आणि सहा एकोणसत्तर. खरं तर ह्याच्यावरच लक्ष द्यायला पाहिजे की आपल्याला ह्याचं ह्या गुणाकाराचं उत्तर सुद्धा विषम संख्या येणार आहे, कारण तीन हा एकक स्थानी अंक राहणार आहे आणि एकक स्थानी तीन अंक आला म्हणजेच विषम संख्या आहे. तरी पण आपण पुढे करून बघूया. चार सत्ता अठ्ठावीस, हातचे गेले दोन, चार सत्ता अठ्ठावीस आणि दोन तीस, ही बेरीज केली, नऊ आठ सतरा, हातचे गेले एक, सहा आणि एक सात. अशा पद्धतीने म्हणजे दोन विषम संख्यांचा गुणाकार नेहमी विषम संख्यात असतो. त्याच पद्धतीने आपल्याला दोन विषम संख्यांचा भागाकार याच्या बाबतीत काय विधान करता येते का बघूया. दोन विषम संख्या ज्यांना एक ज्यांचा एकमेकांना भाग जातो अशा विषम संख्या बरं का, अर्थात ज्यांचा भाग जातो ही शक्यता धरून भाग जातोय असे गृहीत धरून समजा आपण मोठी संख्या घेतली त्या दोन संख्येतली एकवीस आणि छोटी संख्या घेतली आपण तीन, तीन सत्तर एकवीस, भागाकार आला सात, विषम संख्या. थोडंसं मोठी संख्या घेऊन बघूया. एकशे एकोणसत्तर भागिले तेरा, तेरा एक तेरा, दोन्ही विषम संख्या द्या, दोन्ही विषम संख्येचा भागाकार करतोय आणि भाग जात असल्यानंतरची गोष्ट आहे, भाग जात नसेल तर आपण हे विधान नेहमीच म्हणू शकत नाही, ह्याला ह्याला नेहमीच म्हणू शकत नाही. का? तर त्या दोन संख्यांचा एकामेकाला भागाकार जात भागाकार होतोय का नाही आपल्याला माहित नाही. तेरा एक तेरा, एकचा भाग बसला, तीन उरलं, तेरा तिके एकोणचाळीस, तेराचा भाग बसला. ज्यावेळेस दोन विषम संख्यांचा एकमेकांना पूर्ण भाग जातो किंवा छोट्या संख्येने मोठ्या संख्येला भाग जातो त्यावेळेस उत्तर हे काय येतं? विषम संख्याच येतं. आतापर्यंत आपण काय केलं? समसंख्या आणि विषम संख्या यांची माहिती पाहिली किंवा त्यांच्यावरच्या गणिती क्रिया केल्यानंतर काय होतं हे पाहिलं. पण जर एक समसंख्या घेतली आणि एक विषम संख्या घेतली तर त्यांचा गुणाकार, बेरीज, वजाबाकी, भागाकार याच्या संदर्भात काय घडू शकतं हे आपण पुढे पाहणार आहोत. आता सम आणि विषम संख्या एक एक अशा पद्धतीने घेतल्यानंतर जर त्यांच्यातल्या गणिती क्रिया केल्या तर काय घडू शकतं याच्या संदर्भात आपण थोडीशी चर्चा करतोय. एक संख्या सम व एक संख्या विषम आणि त्यांच्यातील क्रिया केल्या. समजा बेरीज क्रिया करतोय आपण, छोट्या संख्येपासून बघू. एक सम संख्या आणि एक विषम संख्या, एक सम संख्या दोन घेतली आणि छोटी विषम संख्या तीन घेतली, बेरीज आली पाच. किंवा छोटी समसंख्या घेतली, विषम संख्या घेतली एक आणि त्याच्यापेक्षा मोठी समसंख्या घेतली दोन, बेरीज आली तीन. अशाच पद्धतीने आपण मोठी उदाहरणं घेऊन बघू शकतो. सतरा किंवा एकशे एकाहत्तर अधिक एकशे सत्तर, एक सम आहे एक विषम आहे, एक विषम आहे एक सम आहे, बेरीज आलेले आहे एक चार तीनशे एक्केचाळीस. पण बेरीज ही कसली संख्या आलेली आहे? विषम संख्या आलेली आहे. किंवा छोटी संख्या आपण सम घेतली एकशे अठ्ठ्याण्णव अधिक सातशे पंच्याण्णव, नऊ ना आठ आणि पाच तेरा, हातचे गेले एक, नऊ एक दहा, दहा नऊ एकोणीस, हातचे गेले एक, सात आणि एक आठ, आठ आणि एक नऊ, नऊशे त्र्याण्णव विषम संख्या आली. म्हणजे एक समसंख्या आणि एक विषम संख्या यांची जर बेरीज केली तर ती नेहमी कशी येणार आहे? विषम संख्या येणार आहे. त्याचप्रमाणे वजाबाकीची जर क्रिया केली, एक समसंख्या आणि एक विषम संख्या घेतली तर काय होतं? उदाहरण करून बघूया आपण. चाळीस वजा अकरा, एक समसंख्या घेतली मोठी आणि विषम संख्या छोटी घेतली, उत्तर काय येतंय? शून्यातनं एक जात नाही, हातच्या घेतला, दहातनं एक गेलं, नऊ उरला, हातच्या परत दिला, चार मधनं दोन गेले, उरलं दोन, एकोणतीस विषम संख्या आली. किंवा मोठी विषम संख्या घेतली आपण एकाहत्तर आणि वजा छोटी संख्या केली समसंख्या, तर उत्तर आलं एकसष्ट. याप्रमाणे आपण अनेक उदाहरण घेतल्यानंतर एक समसंख्या आणि एक विषम संख्या यांची जर वजाबाकी केली तर ती नेहमी विषम संख्या येते, हे आपण निश्चितपणे म्हणू शकतो. गुणाकार, एक समसंख्या एक विषम संख्या यांचा जर गुणाकार केला, उदाहरणार्थ एक समसंख्या घेतली सहा आणि एक विषम संख्या घेतली सात, यांचा गुणाकार आला बेचाळीस. दुसरी संख्या घेऊन बघू आपण, बारा गुणिले नऊ, बारा नऊ एकशे आठ चा गुणाकार आला सम. किंवा आणखीन मोठं उदाहरण घेऊन बघूया आपण. चारशे चव्वेचाळीस भागिले अकरा, अकरा चौक चव्वेचाळीस, सॉरी गुणाकार करायचा आपल्याला, चारशे चव्वेचाळीस गुणिले अकरा, अकरा चौक चव्वेचाळीस हातचे गेले चार, अकरा चौक चव्वेचाळीस आणि चार अठ्ठेचाळीस, हातचे गेले चार, अकरा चौक चव्वेचाळीस आणि चार अठ्ठेचाळीस. अशा पद्धतीनं दोन एक समसंख्या आणि एक विषम संख्या घेतल्यानंतरचा जो गुणाकार येतोय तो एक समसंख्या येतोय. आता मात्र आपल्याला भागाकाराच्या संदर्भात थोडीशी दक्षता घ्यावी लागणार आहे. एक समसंख्या व एक विषम संख्या, आता यात भाज्य आणि भाजक हे माहित पाहिजे आपल्याला. जर समसंख्या छोटी असेल आणि छोट्या संख्ये समसंख्येने जर विषम संख्येला भागलं तर भाग पूर्णपणे जाणारच नाही. समसंख्येनं भागलं तर भाग पूर्ण जाणारच नाही, ही एक शक्यता आहे. समसंख्येनं जर भागलं तर भागाकार पूर्णपणे शून्य बाकी राहील असा निशेष भाग जात नाही, बाकी एक विषम संख्याच उरते, पूर्ण भाग जात नाही. दुसरी शक्यता अशी आहे, एखाद्या विषम संख्येनं छोट्या विषम संख्येनं मोठ्या विषम संख्येला भागलं तर प्रत्येक वेळेस भाग जाईल, पूर्ण भाग जाईल असंही नाही. म्हणजे विषम संख्येनं भागलं, विषम संख्येनं समसंख्येला भागलं तर पूर्ण भाग जाईल, जाईलच असं नाही, काही वेळेस जाऊ शकतो, काही वेळेस नाही, हे निश्चित सांगू शकत नाही. पण ज्यावेळेस जाईल, भाग जात असेल तर काय होईल बघूया आपण. उदाहरणार्थ आपण काय करूया, मोठी संख्या घेतली चोवीस, समसंख्या घेतली आणि त्याला तीन न भागलं, भागाकार आला आठ. ज्यावेळेस विषम संख्या छोटी आहे आणि तिनं समसंख्येला पूर्ण भाग जातोय त्यावेळेस पहिल्यांदा आपल्याला समसंख्या उत्तर आले. दुसरी एखादी मोठी संख्या बघू घेऊन आपण एकशे आठ ही एक समसंख्या घेतली आणि त्याला नऊ न भागलं विषम संख्येनं, भाग पूर्ण जात असतानाची क्रिया करतोय आपण. म्हणजे भागाकाराच्या बाबतीत आपण निश्चितपणे काही सांगू शकत नाही, भाग जाईल भाग जाणार नाही, भागाकार म्हणजे भाजक कोणती संख्या आहे भाज्य कोणती संख्या आहे ह्याच्यावर या गोष्टी सांगणार आहेत. परंतु जर छोट्या विषम संख्येनं दिलेल्या जोडीतल्या मोठ्या समसंख्येला भाग जात असेल तर तो भागाकार नेहमीच समसंख्येच्या स्वरूपात येतो. अशा पद्धतीनं आपण समविषम संख्येच्या संदर्भात काही बेसिक गोष्टी बघितलेल्या आहेत. आता समविषम संख्येच्या संदर्भात स्पर्धा परीक्षेला जे विचारले जाणारे प्रश्न आहेत ते प्रश्न किंवा त्याची उदाहरणं आपल्याला उद्या पाहायची आहेत, दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उदाहरणं कोणत्या स्वरूपाचे असतात हे समजून घेऊ. उदाहरणं काय असतात, एक तर विधानाच्या स्वरूपात उदाहरण असतं, दिलेल्या विधानाची सत्यता पडताळा, आणि आता जी विधानं बघितली त्या त्याच प्रकारच्या विधानाची सत्यता पडताळा. पुढचं विधान असतं किंवा पुढचं उदाहरण असं असतं, आपल्याला समसंख्या दिलेली असते, त्याच्या पुढची ठराविक नंबरची समसंख्या विचारलेली असते. आपल्याला विषम संख्या दिलेली असते, त्याच्या पुढची ठराविक नंबरची विषम संख्या विचारलेली असते. यावेळेस खूप सोपं जातं, पण काही वेळेस काय होतं, आपल्याला दिलेली असते समसंख्या आणि त्याच्या पुढची ठराविक नंबरची किंवा काही नंबरची विषम संख्या विचारलेली असते. इथं थोडंसं आपल्याला सावधान राहावं लागतं. किंवा विषम संख्या दिलेली असते आणि आपल्याला त्याच्या ठराविक पुढची काही समसंख्या विचारलेली असते. अशा वेळेस कोणती क्रिया करायची हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. किंवा याच्यात दुसरं उदाहरण असतं, समसंख्या दिलेली असते आणि त्याच्या मागची समसंख्या विचारलेली असते, विषम संख्या दिली असते त्याच्या मागची विषम संख्या आपल्याला विचारलेली असते, समसंख्या दिलेली असते आणि त्याच्या मागची विषम विचारलेली असते. किंवा उदाहरणार्थ आपल्याला विषम संख्या दिली असते आणि त्याच्या मागची समसंख्या विचारलेली असते. अशा प्रकारच्या उदाहरणावर आधारित काही उदाहरणे किंवा प्रश्न आपल्या परीक्षेला विचारले असतात. किंवा दोन संख्यांच्या दरम्यान किती समसंख्या, दोन संख्येच्या दरम्यान किती विषम संख्या, किंबहुना दोन संख्यांच्या दरम्यानच्या समसंख्यांची बेरीज, दोन विषम संख्यांच्या दरम्यानची विषम संख्यांची बेरीज, अशा स्वरूपाचे प्रश्न या घटकावर आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले असतात. ते आपण निश्चितपणे कसं सोप्या पद्धतीने सोडवायचं ते उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. धन्यवाद. नक्की उद्याच्या भागाला भेट द्या. आजचा भाग आवडला असेल लाईक करा, शेअर करा.